Hello students, मी अक्षता, तुमची एज्युकेटर, तुम्हा सर्वांचं स्वागत करते ग्लोबल ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती. आजच्या या सेशनमध्ये आपण ALPHABETICAL SERIES हा टॉपिक डिस्कस करणार आहोत, जो अतिशय महत्त्वाचा आहे आपण असं बोलू शकतो, जेव्हा आपण आपण रिझनिंग हा पोर्शन पाहतो, डिस्कस करतो. ठीक आहे, तर आजच्या या सेशनमध्ये आपण पूर्ण ALPHABETICAL SERIES cover करून टाकूयात, कारण हा छोटासा टॉपिक आहे आणि अतिशय सोपा टॉपिक आहे. यामध्ये फक्त एक ट्रिक फॉलो होणार आहे. सो हे ट्रिक तुम्हाला मॅक्सिमम स्कोअर करण्यासाठी महत्त्वपूर्ण असणार आहे. सो नक्की व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. यासोबतच जर तुम्ही चॅनलला नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि आमचा हा कोर्स जो आहे तुम्ही जॉईन करू शकता महाराष्ट्र टी ई टी परीक्षा दोन हजार चोवीससाठी. कोर्स जॉईन करण्यासाठी तुम्हाला या दिलेल्या व्हॉट्सॲप नंबरच्याद्वारे कॉन्टॅक्ट करायचा आहे. यामध्ये तुम्हाला फुल सिलेबसचे लेक्चर्स प्रोव्हाइड करण्यात येतील, फुल सिलेबसचे नोट्स. या लेक्चर्सच्या माध्यमातून, नोट्सच्या माध्यमातून तुम्ही तुमचे सर्व डाऊट्स आणि कॉन्सेप्ट्स क्लासमध्येच कव्हर करू शकता. फिफ्टी प्लस मॉक टेस्ट आणि फुल सिलेबसचे एम सी क्यूज तुम्हाला यामध्ये प्रोव्हाइड करण्यात येणार आहेत. या मॉक टेस्टच्या मदतीने आणि कंपायलेशनच्या मदतीने तुम्हाला भरपूर एम सी क्यूची प्रॅक्टिस होईल आणि हेच क्वेश्चन स्टुडंट्स एक्झाममध्ये रेप्लिकेट होणार आहेत त्याची आम्ही गॅरंटी प्रोव्हाइड करतो. म्हणून नक्की या कोर्सला एनरोल करा. फीस फक्त थ्री थाउजंड रुपीज आहे आणि तुम्हाला इझिली एक्झाम या कोर्सच्या माध्यमातून क्रॅक करता येईल. So without a further do आपण स्टार्ट करूयात आजच्या सेशनला. आता अल्फाबेट्स जे आहेत इंग्लिश लँग्वेजमध्ये सगळ्यांना माहिती आहेत, ठीक आहे. सव्वीस अल्फाबेट आहेत. अल्फाबेट म्हणजे एपासनं झेडपर्यंत हे तुमचे काय असतात, अल्फाबेट असतात. टोटल सव्वीस अल्फाबेट आहेत विद्यार्थी मित्रांनो, ठीक आहे. सो आता हे जे सव्वीस अल्फाबेट आहेत या अल्फाबेटला मी दोन ग्रुपमध्ये डिवाइड करणार आहे, तेरा तेराचा. आणि याचं डिव्हिजन कसं असणार आहे तुम्हाला थोडंसं मी इथं झूम करून दाखवते आधी, ठीक आहे. स्वतः लिहून दाखवते आणि मग टेबलकडे नेते, ठीक आहे. सो आपण ही अरेंजमेंट अशा पद्धतीने बघणार आहोत ज्यामध्ये A B C D E F G H I J K L आणि एम, ठीक आहे. आता हे काय केलं मी इथे एपासनं एमपर्यंत म्हणजे टोटल तेरा अल्फाबेट्स इथे मी लिहिले, तुम्ही चेक करू शकता. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा, हे अकरा बारा तेरा, ठीक आहे. यानंतर पहा इकडे एक सेकंड, ठीक आहे, काय हरकत नाही. नंतर पहा इथे M N O P Q R S T U V W X Y Z, ठीक आहे. आणि हे पण मी कसे लिहित गेलेत, उलटे लिहित गेले, तुम्ही पाहू शकता. एपासनं एमपर्यंत मी काय लिहिलं, सरळ लिहिलं. एपासनं एमपर्यंत मी सरळ लिहित गेले, जसं आपण नॉर्मली लिहितो. पण मी एनपासनं झेडपर्यंत उलटं लिहित गेले. पहा हे चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस वीस एकवीस बावीस तेवीस, चोवीस, पंचवीस आणि सव्वीस. टोटल सव्वीस अल्फाबेट आहेत. या सव्वीसला आपण तेरा तेराच्या ग्रुपमध्ये डिवाईड केलं. पहिले तेरा कोणते आहेत? पहिले तेरा एपासनं एमपर्यंत, एपासनं एमपर्यंत, जे मी सरळ सरळ लिहिलेलं आहे. सरळ सरळ म्हणजे काय, जसं आपण युजली लिहितो, पण मी एनपासनं झेडपर्यंत उलट्या मॅनरमध्ये लिहिले. पहा, एनपासनं ते झेडपर्यंत मी उलट्या मॅनरमध्ये लिहिलं. हे का लिहिलं लक्षात घ्या, कारण मला एक्झॅक्टली एकाच्या खाली एक लेटर पाहिजे. टोटल सव्वीस आहेत, सव्वीसला मी दोन भागात डिवाईड केलं, तेरा तेरा इक्वल. एमच्या एक्झॅक्ट खाली एन येतोय, एलच्या एक्झॅक्ट खाली ओ आहे, केच्या एक्झॅक्ट खाली पी आहे, जेच्या एक्झॅक्ट खाली क्यू आहे. अशा पद्धतीने आयच्या खाली आर, एचच्या खाली एस, जीच्या खाली टी, एफच्या खाली यू, ईच्या खाली व्ही, डीच्या खाली डब्ल्यू, सीच्या खाली X, B, Y, A, Z. He arrangement का महत्त्वाची आहे? ही अरेंजमेंटवरून डिरेक्टली परीक्षेत प्रश्न येऊ शकतात. जसं की आता एक क्वेश्चन तुम्हाला मी ते सॅम्पल क्वेश्चन देते, ठीक आहे. प्लीज he arrangement लक्षात असू द्या. आपण सव्वीस अल्फाबेटला तेरा तेराच्या भागामध्ये डिवाइड केलं आहे. ओके, जे पहिले तेरा आहेत एपासनं एमपर्यंत आपण सरळ लिहिलेलो आहोत आणि एनपासनं झेडपर्यंत उलट्या मॅनरमध्ये लिहिलेलो आहोत, ठीक आहे. ह्याच्यावरनं सरळ प्रश्न येतो, जसं की एची जोडी झेडसोबत बनवल्या जाईल, सीची जोडी एक्ससोबत बनवल्या जाईल, जीची जोडी टीसोबत बनवल्या जाईल. क्वेश्चन विचारला जाईल के सोबत तुम्ही काय लिहिणार आहात. आता ज्या विद्यार्थ्यांना ही अरेंजमेंट माहिती नाही त्या को-, त्यांना खूप मोठा क्वेश्चन पडतो की अरेंजमेंट कशा पद्धतीने केलेली आहे, बरोबर. सो त्यांना हा क्वेश्चन जमत नाही. बट ज्या विद्यार्थ्यांना ही अरेंजमेंट माहिती झाली की मॅम एच्या अपोजिटला झेड आहे, सीच्या अपोजिटला एक्स आहे, जीच्या अपोजिटला टी आहे, तर केच्या अपोजिटला कोण आहे, पी. सो पी डिरेक्ट इथे उत्तर येणार आहे. जास्त विचार करायची पण गरज पडणार नाही. तुम्हाला असा प्रश्न येऊ शकतो अपोजिट लेटरचा, किंवा एखादा लेटरचा अपोजिट मायनस वन येऊ शकतो. म्हणजे पहा, एची जोडी वायसोबत मी बनवली, सीची जोडी मी डब्ल्यूसोबत बनवली. प्लीज क्वेश्चनकडे फोकस करा, कारण हे क्वेश्चन्स खूप महत्त्वाचे जे मी ते सांगते, ठीक आहे. मी इथे डीची जोडी जी आहे व्हीसोबत बनवली. क्वेश्चन येईल जीची जोडी कशासोबत बनणार आहे, जीची. ओके, आता पाहायच्यात लॉजिक काय आहे. एचा उलटा, एचा अपोजिट कोण बसलेला आहे, झेड. झेड कोणत्या पोझिशन आहे, सव्वीसला. सव्वीसमधनं एक वजा केलं मला भेटत आहे पंचवीस, आणि पंचवीसवर कोण आहे, वाय. म्हणजे अपोजिट लेटरमधनं जेव्हा मी एक वजा करत आहे मला वाय भेटायला लागला आहे. तशाच पद्धतीने सीचा अपोजिट कोण आहे, एक्स. एक्स कोणत्या पोझिशनला आहे, चोवीस. चोवीसमधनं एक वजा केलं मला भेटतंय तेवीस. तेवीसला कोण आहे, डब्ल्यू. डीच्या अपोजिट कोण आहे, डब्ल्यू. डब्ल्यू तेवीस नंबरला आहे, तेवीसमधनं एक वजा करा बावीस भेटेल, बावीसवर कोण आहे, व्ही. तशाच पद्धतीने जीचं काय आन्सर येईल मग, जीच्या अपोजिट आहे मॅडम टी, टी आहे वीसवर, वीसमधनं एक वजा केलं मला भेटेल एकोणावीस, आणि एकोणावीसवर एस बसलेला आहे म्हणून जी एस हे उत्तर येणार आहे. सो अशा पद्धतीचे वेगवेगळे लॉजिक्स घेऊन तुम्हाला हा क्वेश्चन विचारला जाईल. फक्त तुम्हाला लक्षात ठेवायची ही अरेंजमेंट, ठीक आहे. सो अरेंजमेंटच्या मदतीने तुम्ही मॅक्सिमम क्वेश्चन्स इथे सॉल्व्ह करू शकता. हीच अरेंजमेंट तुम्हाला टेब्युलर फॉर्ममध्ये इथे दिलेली आहे, चेक करू शकता. ए पहिल्या पोझिशनला आहे, झेड सव्वीसाव्या पोझिशनला आहे, एच्या अपोजिट कोण आहे, झेड. प्लीज हेच, हेच टेक्निक लक्षात ठेवा. हे टेबल जस्ट तुम्हाला मी सॅम्पलसाठी दिलेलं आहे. हे सोपं जातं. हे मध्ये मध्ये उगीच ह्यांनी विनाकारण हे ले हे घेतलेले पोझिशन, उलटं इथे घ्यायला पाहिजे तो वन टू थ्री फोर अशा पद्धतीने. ठीक आहे. सो हे लक्षात असू द्या, हे इम्पॉर्टंट आहे. ठीक आहे, ही अरेंजमेंट. चला आता क्वेश्चन सॉल्व्ह करूयात. आता पहा, पहिलाच क्वेश्चन आपल्याला क्लिअर कट समजतोय की मॅम एच्या अपोजिट, एचा पेर कोणासोबत बनवला? झेडसोबत. एच्या अपोजिट कोण आहे? झेड. जीच्या अपोजिट कोण आहे? जीच्या अपोजिट आहे टी, बरोबर. एमच्या अपोजिट कोण आहे? एमच्या अपोजिट, प्लीज इकडे लक्ष द्या सगळ्यांनी, एमच्या अपोजिट आहे एन. ठीक आहे. वायच्या अपोजिट कोण आहे? बी आहे. वायच्या अपोजिट आहे बी. पण क्वेश्चन काय विचारलं आहे तुम्हाला इथे की इथे कोणता लेटर येणार आहे. लॉजिक तर समजलं की अपोजिट लेटरचं लॉजिक आहे, पण कसं घेतलं ते माहिती नाही. पण सध्याला एवढं तर समजलं की अपोजिट लेटरचं लॉजिक आहे, म्हणजे येणारं उत्तर पण अपोजिट लेटरवाला असायला पाहिजे, करेक्ट. आता पहा, पहिला पहिला ऑप्शन जेच्या अपोजिट एच आहे का चेक करा. जेच्या अपोजिट एच आहे का? नाही आहे, क्यू आहे, म्हणजे फर्स्ट ऑप्शन एलिमिनेट झाला. एसच्या अपोजिट कोण आहे पहा, एसच्या अपोजिट आहे एच. हो, हे करेक्ट आन्सर येणार आहे आपलं. पण तरी पण आपण बाकीचे दोन चेक करूयात. एसच्या अपोजिट के नाही आहे, एच आहे, सो हे पण एलिमिनेट झाला. टीच्या अपोजिट एस आहे का? नाही, हे पण एलिमिनेट झाला. म्हणून ऑप्शन नंबर बी तुमचं इथे करेक्ट आन्सर असणार आहे. Moving ahead to the next question, W F B T G D Q H G. आता तीन तीन लेटर्स दिले म्हणजे कन्फ्यूज व्हायचं नाही आहे. क्वेश्चन अगेन खूप सिम्पल आहे, लक्षात घ्या इकडे प्लीज. यामध्ये काय लॉजिक असेल आता प्लीज एक लक्षात घ्या. आता मी तुम्हाला लॉजिक पण सांगितलं आहे, मी तुम्हाला काय वेगवेगळे ट्रिक्स अप्लाय करतात हे पण सांगलं आहे. तर आधी काय करा, क्वेश्चन मी क्वेश्चनचं आन्सर मी देण्यापूर्वी तुम्ही स्वतः व्हिडिओ पॉज करून हा क्वेश्चन सॉल्व्ह करा आणि मग इव्हॅल्युएट करा तुमचा आन्सर माझ्या आन्सरसोबत. ठीक आहे. सो तुम्हाला ह्याच्या थ्रू काय होईल, कॉन्फिडन्स बिल्डअप होईल. ठीक आहे. आता पहा मी काय करेल, जेव्हा आपण असे पेअर्समध्ये येईल किंवा असं ग्रुपमध्ये जेव्हा क्वेश्चन येतो ना, आता इथे तीन तीनचा ग्रुप दिला आहे, तर मी काय करेल, प्रत्येक ग्रुपमधला एक एक लेटर कम्पेअर करेल. जसं की बघा डब्ल्यू टी आणि क्यू या ग्रुपमधला पहिला लेटर आहे. ठीक आहे, प्रत्येक ग्रुपमधला हा पहिला लेटर, दुसऱ्या ग्रुपमधला सॉरी दुसरा लेटर प्रत्येक ग्रुपमधला कोणता आहे, एफ जी एच, आणि तिसरा लेटर कोणता आहे, बी डी जी. सो यामध्ये लॉजिक काय असू शकतं? Logic is very simple. पहा, डब्ल्यूपासनं जर मी तीन स्टेप मागे गेले, डब्ल्यू इथे, डब्ल्यूपासनं एक पाऊल मागे, दोन पाऊल मागे आणि तीन पाऊल मागे गेल्याच्यानंतर मला टी भेटते, म्हणजे मायनस तीन पावलं मागे गेल्यावर मला टी भेटते. तसंच टीपासनं जर मी तीन पाऊल मागे गेले तर मला क्यू भेटते. सो क्यूपासनं आता मी मायनस तीन पावलं मागे गेले, म्हणजे पहा इथे क्यू आहे, क्यूपासनं एक पाऊल मागे, दोन पाऊल मागे, तीन पाऊल मागे गेल्यावर मला एन भेटतोय, म्हणजे शंभर टक्के यातला पहिला लेटर एन असणार आहे. ऑप्शन डी आणि ई एलिमिनेट झाला. ठीक आहे. आता बघा एफच्या नंतर जी असतं, सिम्पली बघा, एफच्या नंतर जी, दुसरं लॉजिक, जीच्या नंतर एच, एफच्या नंतर जी, जीच्या नंतर एच, एचच्या नंतर कोणता लेटर येतो? I. So second इथे काय येणार आहे? आय येणार आहे. N I is compulsory. N J दिलेलं आहे हे पण एलिमिनेट झाला. आता फक्त ए आणि बीमधलाच आन्सर येणार आहे. बीपासनं डी पाहता, तिसऱ्या लेटरसाठी काय लॉजिक असेल? बीपासनं ते डी घेतलं त्यांनी, डीपासनं जी. आता बीपासनं डी घेतलं आहे, एक लेटर स्किप केला आहे. डीपासनं त्यांनी जी घेतलेलं आहे, इथे दोन लेटर स्किप केलं. काय केलं त्यांनी? पहिले इथे एक लेटरला स्किप केलं, नंतर दोन लेटरला स्किप केले, मग जी नंतर तुम्ही काय करणार? तीन लेटरला स्किप करणार आणि आन्सर घेणार. पहा, एक लेटर, दोन लेटर, तीन लेटर. तीन लेटरला स्किप केल्यावर मला भेटतं के. सो इथे माझं N I K option number B correct answer येणार आहे. Moving ahead to the next question, H I K N. Video pause करा, क्वेश्चन सॉल्व्ह करा आणि मग इव्हॅल्युएट करा माझ्या आन्सरसोबत. एचपासनं मी चालले आयकडे, आयपासनं के, केपासनं एन, एनपासनं मी कुठे जाईल? पहा, एचपासनं आयकडे, एचपासनं आय म्हणजे या दोघांमध्ये काही गॅप आहे का? नाही, झिरो गॅप, नो गॅप. या दोघांमध्ये काहीच गॅप नाही, सो झिरो गॅप. I आणि केमध्ये पहा, आय आणि केमध्ये एक गॅप आहे, इथे होता झिरो गॅप, इथे आला एक गॅप. के आणि एनमध्ये बघा, के आणि एनमध्ये, के आणि एनमध्ये किती गॅप आहे? एक गॅप आणि दोन गॅप आहे, बरोबर. एम नंतर एन येतो ना, इथे दोन गॅप आले. एन नंतर तुम्ही काय करणार बघा, इथे झिरो गॅप होता, इथे वन गॅप आला, इथे टू गॅप आला आलेला आहे. सो एन आणि अपकमिंग आन्सरमध्ये कितीचा गॅप असेल? तीनचा गॅप असेल. तर द्या तीन गॅप, एक दोन तीन, आर तुमचं इथे आन्सर असणार आहे. ऑप्शन नंबर सी करेक्ट राहील. ठीक आहे, खूप सोपे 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 क्वेश्चन्स आहेत, प्लीज लक्षात घ्या. Z S W O T K Q G question mark question mark. आता इथे दोन क्वेश्चन्स आहेत, ठीक आहे, म्हणजे दोन आन्सर्स तुम्हाला शोधायचे आहेत. सो एक लक्षात असू द्या, एक ट्रिक तुम्हाला इथे मी सांगणार आहे. जेव्हा आपण तुम्हाला प्रश्नामध्ये दोन क्वेश्चन्स दिसतात ना, त्यामध्ये युजली दोन वेगवेगळे ट्रिक असतात, दोन वेगवेगळे ट्रिक किंवा दोन वेगवेगळे ALPHABETICAL SERIES असतात, म्हणजे एक सोडून एक. जसं की बघा, इथे मी Z W T Q G आणि दुसरा क्वेश्चन मार्क मी काय केलं, प्लीज लक्ष द्या, झेड डब्ल्यू टी क्यू आणि पहिला क्वेश्चन मार्क झेड डब्ल्यू, बघा झेड डब्ल्यू टी क्यू आणि फर्स्ट क्वेश्चन मार्क, ह्यांची एक सिरीज बनवली. दुसरी सिरीज कोणती बनणार आहे? एस ओ, बघा एस ओ के जी आणि second question mark, second question mark. तुम्हाला इथे काय येणार आहे हे चेक करायचं आहे. ह्यासाठी एक लॉजिक राहील आणि ह्यासाठी एक लॉजिक राहील. हे लॉजिक शोधून काढा, तुम्हाला उत्तर भेटून जाईल. आता ह्याला सॉल्व्ह कसं करायचं लक्ष द्या प्लीज एव्हरीवन. यामध्ये झेडपासनं डब्ल्यूकडे चाललो, झेडपासनं डब्ल्यूकडे चाललो, एक आणि दोन लेटर स्किप केले, म्हणजे दोन पावलं आपण काय केलं बेसिकली दोन लेटर्सचा गॅप घेऊन मागे गेलेलो आहोत. डब्ल्यू आणि टीमध्ये परत दोन लेटरचा गॅप आहे, अजून उलटे चाललो, दोन लेटरचा गॅप रिव्हर्समध्ये चाललो आहे. टी आणि क्यूमध्ये सुद्धा दोन लेटरचा गॅप आहे, टू लेटर्सचा गॅप. सिमिलरली क्यू आणि अपकमिंग आन्सरमध्ये पण दोन लेटरचा गॅप असायला पाहिजे. बघा इथं क्यू आहे, एक लेटरचा गॅप, दोन लेटरचा गॅप, सो एन तुमचं इथे आन्सर येईल. म्हणजे हे फर्स्ट क्वेश्चन मार्क जे आहे इथे येणार आहे तुमचं एन. सेकंड सिरीज बघा, एस ओ के जी आणि सेकंड क्वेश्चन मार्क, इथे काय उत्तर येईल? एसपासनं ओकडे, प्लीज फोकस, एसपासनं ओकडे किती लेटरचा गॅप आहे? एक दोन तीन लेटरचा गॅप आहे, दोघांमध्ये तीनचा गॅप आहे. ओ आणि केमध्ये अगेन एक दोन तीनचा गॅप आहे, ओ आणि केमध्ये पण तीनचा गॅप. के आणि जीमध्ये, के आणि जीमध्ये एक दोन तीनचा गॅप आहे, तीन लेटरचा गॅप. सो अपकमिंग आन्सर आणि जीमध्ये पण तीन लेटरचा गॅप असायला पाहिजे. पहा, एक लेटर, दोन लेटर, तीन लेटर. सो सी तुमचं इथे करेक्ट आन्सर असणार आहे. Moving ahead to next question. इथे बघा, इथे आन्सर काय आलेलं आपलं, सॉरी आन्सर काय आलेलं आहे, पहिल्या क्वेश्चन मार्कच्या ठिकाणी एन, दुसऱ्या क्वेश्चन मार्कच्या ठिकाणी C. So N C option A तुमचं करेक्ट असणार आहे. हे क्वेश्चन तर अतिशय इझी आहे. ह्याच्यामध्ये बघा ए बी, ए बी घेतला, सी सोडून दिला, ठीक आहे, सी सोडून दिलेलं आहे, सी सोडला. नंतर घेतलं त्यांनी डी ई एफ, पहिले घेतले दोन लेटर, मग घेतलेले आहेत तीन लेटर, ओके. जी घेतला का त्यांनी? नाही घेतला, जीला स्किप केलं. मग परत घेतलेलं आहे एच आय जे के, म्हणजे चार लेटर. लक्षात घ्या, पहिले मी दोन लेटर्स घेतले, एक लेटर प्रत्येक वेळेस मी स्किप करायला लागले, एक लेटर स्किप केला, मग मी तीन अल्फाबेटिकल लेटर घेतले, एक स्किप केला, चार अल्फाबेटिकल लेटर घेतले, एक स्किप करून टाकला एल इथे, ओके. मग माझ्या आन्सरमध्ये काय येणार आहे? नेक्स्ट पाच लेटर येतील, एक दोन तीन चार पाच, म्हणजे M N O P Q. नंतर आरला स्किप करून टाका, पाच झाले, मग सहा घ्या, एक दोन तीन चार पाच सहा, जे की इथं दिलेलं already S T U V W X. So M N O P Q option number C correct answer असणार आहे, आले असणार आहे दिलेल्या क्वेश्चनचा. ठीक आहे, moving ahead to next question. Again video pause करा आणि या क्वेश्चनचा आन्सर सॉल्व्ह करा.
आता या क्वेश्चनमध्ये काय दिलेलं लक्ष द्या, A G L P S. खूप सोपा क्वेश्चन आहे, सेम प्रकारचेच प्रश्न आहेत, फक्त आता आपल्याला ट्रिक समजली आहे, बाकी खूप इझी आहे. A G L P S, एपासनं जीकडे कितीचा गॅप दिला आहे? एक दोन तीन चार पाच, पाचचा गॅप दिला आहे, पाच लेटरचा गॅप. जीपासनं एलकडे एक दोन तीन चार, चार लेटरचा गॅप दिला. पहिला पाच दिला, मग चार दिला. एल आणि पीसाठी चेक करा, एल इथे आहे एक दोन तीन, तीनचा गॅप दिला. म्हणजे काय होतंय, कमी होत चाललंय. पहिला पाचचा दिला, मग चारचा गॅप दिला, मग तीनचा गॅप दिला. आता पी आणि एसमध्ये बघितलं आपण तर एक आणि दोनचाच गॅप आहे, मग दोनचा गॅप आलेला आहे. सो अपकमिंग आन्सर आणि एसमध्ये कितीचा गॅप असायला पाहिजे, मग एकाचाच गॅप असायला पाहिजे. पहा, एकचा गॅप दिला, मला भेटत आहे you. So माझं you correct answer असणार आहे option number A. Okay, moving ahead to next question. I hope तुम्हाला चॅप्टर खूप इझी वाटत असेल, कारण ही एक ट्रिकच, सिम्पल एक ट्रिक आहे जे पूर्ण चॅप्टर तुम्ही इझिली सॉल्व्ह करू शकता. ठीक आहे, अगेन मी तुम्हाला काय सांगितलं होतं की दिलेल्या क्वेश्चनमध्ये जर दोन क्वेश्चन मार्क असतील तर त्यामध्ये दोन वेगवेगळे ट्रिक्स किंवा दोन वेगवेगळे सिरीज तुम्हाला बिल्ड करायच्या आहेत. जसं की एक एक लेटर सोडून देऊन C F I L O आणि दुसरा क्वेश्चन मार्क एका सिरीजमध्ये किंवा एका लॉजिकमध्ये जाणार आहेत. This is the second question mark, second question mark. ठीक आहे, सेकंड लिहिते. आणि दुसरे राहिलेले बाकी उरलेले जे काही आहेत तुमचे पाहून घ्या, झेड एक्स व्ही टी आणि फर्स्ट क्वेश्चन मार्क. ओके, हे एका ग्रुपमध्ये गेले. आता याला सॉल्व्ह कसं करायचं, सीपासनं मी एफकडे चालले, सीपासनं एफ पास, सीपासनं एफकडे दोनचा गॅप दिला. Okay, gap of two. एफपासनं आयकडे gap of two, gap of two, yes, gap of two. आयपासनं एलकडे, आयपासनं एलकडे gap of two, L L to O gap of again two. Okay, so O आणि अपकमिंग आन्सरमध्ये काय असणार आहे, गॅप ऑफ टू असणार आहे, one gap, second gap, R. म्हणजे सेकंड क्वेश्चन मार्क जो आहे तिथे तुमचा आर यायला पाहिजे. So option A option B eliminate झाला, इथे आर दिसतो, इथे आर दिसतोय, म्हणून सी किंवा डी आन्सर येणार आहे. आता झेडपासनं मी एक्सकडे आले, पहा दुसऱ्या सिरीजसाठी काय लॉजिक असेल. झेडपासनं मी येत आहे एक्सकडे एक लेटरचा गॅप देऊन, पण मी उलट्या फॉर्ममध्ये येत आहे, रिव्हर्स येते बरोबर, एकचा गॅप आहे दोघांमध्ये. डब्ल्यू आणि व्हीमध्ये पण एकचा गॅप आहे. सर बघा डब्ल्यू आणि यू आहे का व्ही आहे, एकदा चेक करू द्या मला हे प्लीज.
सॉरी एक्स आणि व्ही हे आहे ना, बरोबर, ठीक आहे. एक्स आणि व्ही या दोघांमध्ये कितीचा गॅप आहे? इथे आहे एक्स पहा आणि इथे आहे व्ही, या दोघांच्यामध्ये एकचा गॅप आहे, ठीक आहे, डब्ल्यूचा गॅप. आता बघा व्ही आणि टीमध्ये, व्ही आणि टीमध्ये अगेन एकचा गॅप आहे. म्हणजे प्रत्येक दिलेले जी सिरीज आहे तुमची प्रत्येक अल्फाबेटमध्ये एक एकचा गॅप आहे आणि उलट्या फॉर्ममध्ये चालतो, उलटं म्हणजे रिव्हर्स चालू आहे. आता बघा टी आणि अपकमिंग लेटरमध्ये कितीचा गॅप असेल? एकचा, एकचा गॅप द्या, आर तुमचं आन्सर असणार आहे. सो आर अँड आर दोन्ही ठिकाणी आपला आन्सर आरच येत आहे, म्हणून ऑप्शन नंबर डी पण एलिमिनेट झाला. ठीक आहे. So moving ahead to the next question. Please प्रत्येक क्वेश्चन आधी स्वतः सॉल्व्ह करा, जेणेकरून तुम्हाला समजायला हे सोपं जाईल. ठीक आहे. आता बघा हा क्वेश्चन थोडा वेगळा आहे. यामध्ये A B B D C F D H E दोन क्वेश्चन मार्क दिलेत. I want you to solve this as a homework. थोडं ब्रेनस्टॉर्म करा आणि ह्याचं क्वेश्चनचं आन्सर जे मला तुम्ही कॉमेंट सेक्शनमध्ये पिन डाऊन करून सांगा. जर बिलकुल पण समजलं नसेल तर तुम्ही मला विचारू शकता कॉमेंट सेक्शनमध्ये. ठीक आहे. Moving ahead to the next question. आता हे सिम्पल आहे, यामध्ये ग्रुप ऑफ फाय दिला आहे, बट हा क्वेश्चन अतिशय सोपा आहे. आणि मी तुम्हाला काय म्हटलं होतं, जेव्हा आपण क्वेश्चन्स ग्रुपमध्ये दिले असतात ना तेव्हा सिम्पली एक एक अल्फाबेट उचला, जसं की ए, डी, जी आणि जे. हे मी काय केलं, प्रत्येक ग्रुपचा फर्स्ट फर्स्ट अल्फाबेट उचलला आहे. सो एपासनं डीकडे जात असताना मला प्लस थ्री करावं लागेल. ए आणि डीमध्ये जर पाहिलं तर दोनचा गॅप आहे, किंवा तुम्ही असं म्हणू शकता प्लस थ्री म्हणा किंवा गॅप ऑफ टू म्हणा, टू गॅप, दोन लेटरचा गॅप आहे. डी आणि जीमध्ये पण अगेन टू लेटर्सचा गॅप आहे. जी आणि जेमध्ये पण दोनचाच आहे बघा, राईट. आणि अपकमिंग आन्सर आणि जेमध्ये पण दोनचा गॅप असणार आहे. सो एम तुमचा इथे फर्स्ट लेटर येणार आहे, ऑप्शन सी आणि डी एलिमिनेट झाला. आता माझ्यासाठी इथे इम्पॉर्टंट काय, मी प्रत्येक अल्फाबेट तर चेक करत बसणार नाही. मला एवढं लक्षात आलं की फर्स्ट अल्फाबेट एम येणार आहे. सो मी आता चेक करेल यामध्ये कॉमन अल्फाबेट्स कोणते आहेत. इथे एम आहे, इथे पण क्यू आहे, तर सेकंड अल्फाबेट तर चेक करत बसणारच नाही मी. हे वाय, डब्ल्यू, यू आणि जेसाठी लॉजिकच चेक करत बसणार नाही. सरळ मी जम्प करेल ओ आणि एनसाठी. का? कारण इथे अनकॉमन आहे, इथे ओ आणि इथे एन आहे, म्हणजे दोघांपैकी एकच आन्सर येणार आहे ना. सो हे ट्राय करून बघूयात. म्हणजे थर्डसाठी एक, दोन, तीन, चार. ओके, लक्ष द्या. तिसरा तिसरा न लेटर बघा आता, बी ई एच के हा थर्ड लेटर आहे प्रत्येक ग्रुपमधला. बीपासनं जेव्हा मी चालले ईकडे, मी घेत आहे दोन गॅप. बघा बीपासनं ईकडे दोनचा गॅप घेतला मी, ईपासनं एचकडे दोनचा गॅप घेतला मी, एचकडे गेले, एचपासनं केकडे अगेन दोनचा गॅप घेतला, मला के भेटतोय. सो केपासनं अपकमिंग आन्सरकडे जाण्यासाठी मला दोनचा गॅप घ्यावा लागेल, एकचा गॅप, दोनचा गॅप, मला भेटत आहे एन. सो एन माझा आन्सर येणार आहे. म्हणजे इथे ओ जे होता हा येणार नाही आहे. सो ऑप्शन ए पण एलिमिनेट झाला, डिरेक्टली ऑप्शन बीला मी चूज करेल. So sometimes you have to go logically की माझा टाईम कन्झ्युम पण नाही व्हायला पाहिजे. ठीक आहे, that's it. So एक क्वेश्चन अजून एक घेऊयात आपण, जेणेकरून टेन आपले टोटल क्वेश्चन्स कंप्लीट होतील यामध्ये, आणि मी तुम्हाला काही क्वेश्चन्स अजून होमवर्कसाठी पण देईल इथे. हा पण क्वेश्चन खूप सोपा आहे. जर मी पाहिलं पी ओ एन आणि एम, पहिला पहिला लेटर बघितला प्रत्येक ग्रुपमधला, काय याच्यात लॉजिक? एक पाऊल मागे चालले बघा, पीपासनं ओकडे म्हणजे काय मायनस वन केलं, ओपासनं एनकडे मायनस वन, एमपासनं एनकडे मायनस वन, एक पाऊल मागे. सो एमपासनं मी एक पाऊल मागे जाईल, मला माझा आन्सर भेटेल एल. पहिला एल, सगळीकडेच एल आहे. ओके, आता तुम्ही काय करणार यामध्ये, तुम्ही डिरेक्टली सेकंड लेटर पण चूज करू शकता. जर ऑप्शन तुम्ही बघितलं असेल तुम्हाला लक्षात येईल की मॅम मी पहिल्या लेटरला तर जाणार नाही, मी डिरेक्ट दुसऱ्या लेटरसाठी जाईल. दुसरा अल्फाबेटिकल लेटर्स कोणते आहेत ग्रुपमध्ये बघा, M O Q S. M O Q एससाठी काय आहे, एम आणि ओमध्ये प्लस टू करा, म्हणजे दोघांमध्ये एकचा गॅप आहे. जसं की मी बघितलं इथे एम आणि ओमध्ये एकच लेटरचा गॅप आहे, gap of one letter. O आणि क्यूमध्ये, ओ आणि क्यूमध्ये वन लेटरचा गॅप आहे, one gap, one gap, one gap, बरोबर. अपकमिंग आन्सर आणि एसमध्ये पण एकचाच गॅप असणार आहे. सो एकचा गॅप द्या, यू घ्या, यू भेटला तुम्हाला. So L U option number one तुमचा इथे करेक्ट होऊन जाईल. ठीक आहे. सो अशा पद्धतीने आपण जे आहे अल्फाबेटिकल सिरीजचे क्वेश्चन्स इथे सॉल्व्ह करतो. यात कुठल्याही पद्धतीचं डाऊट असेल स्टुडंट्स, कुठली ट्रिक समजली नसेल, कुठला एक स्पेसिफिक क्वेश्चन समजला नसेल तर हमखासपणे तुम्ही मला कॉमेंट सेक्शनमध्ये विचारू शकता. ऑर एल्स वीकेंडला तुम्ही मला जर एनरोल्ड असाल तर तुमचे डाऊट्स मी क्लिअर करून घेईल, तुम्ही इथे पण विचारू शकता मला. ओके, सो अजून दोन एक क्वेश्चन्स होमवर्कसाठी घ्या. हा एक question, please take the screenshot of this question. आणि जेव्हा पण दोन क्वेश्चन्स आहेत तेव्हा मी तुम्हाला काय लॉजिक सांगितलं हे लक्षात असू द्या. जेव्हा आपण ग्रुपमध्ये येत आहेत लेटर्स काय लॉजिक आहे ते लक्षात असू द्या. Arrangement of these alphabetical letters जे की सगळ्यात इम्पॉर्टंट आहे ते प्लीज व्यवस्थित अंडरस्टँड करून घ्या. Once you are done with this, this topic is completely like scorable. खूप इझी टॉपिक आहे, तुम्ही इझिली स्कोर करू शकता. ठीक आहे, हा एक क्वेश्चन होमवर्कसाठी घ्या. चलो, that's end of the session students. I hope तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, कॉमेंट करा आणि सबस्क्राईब करा चॅनलला नवीन असाल तर. यासोबतच तुम्हाला जर कोर्स एनरोल करायचा असेल तर दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा. आपण अशाच पद्धतीने पूर्ण टॉपिक्स डिटेलमध्ये डिस्कस करणार आहोत. तुमचे पर्सनली पण मी प्रत्येक डाऊट क्लिअर करेल. Okay, so just contact me on the given WhatsApp number and once you are enroll to the course तुम्हाला माझा पर्सनल नंबर पण भेटून जाईल, तुम्ही तिथून पण मला कॉन्टॅक्ट करू शकता. So this was end of the session students. Thank you for joining it. व्हिडिओला लाईक करा, कॉमेंट करा, सबस्क्राईब करा to the channel. Have a great day everyone. Bye.